अगे अर्पिता, एवढं रागाला जाऊन त्या झाडाला काय करते आता?
आता झाड तोडून टाकणार आहे.
झाड तोडून टाकणार आहे का?
हा, झाड तोडून त्याचं तुकडं तुकडं करायचं, पण तुम्हाला भाजी खायला द्यायची नाही. तुम्ही लय टेन्शन दिले ना, तुम्हाला दाखवते कसं असतं.
बर बर,
चला घरी तुम्ही.
असं म्हणते होय. अर्पिता ताई, काय झालं रागाला जायला मग? हा,
ग बसा आता. का नाही झाड तोडून टाकणार आहे गवारीचं.
कशाचं? तर बघा मित्रांनो, रागाच्या तावात अर्पिता म्हणती ही गवारीचं झाड आहे, हे झाड तोडून टाकायचं म्हणती. तिला काय कळतच नाही बघा, का झाड तोडायला लागली. जरा आनंदी राहावं माणसानं.
मग
हास बघू एकदा, जाऊ दे, हास एकदा, ते जाऊ दे, हास एकदा, हास.
तुम्ही टेन्शन देता सारखं मला, माझं काय ऐकत ना. मी नाही असणार, मी नाही असणार नाही.
विकत आणायचे काय? विकत आणायचे का ते? बरं, जाऊ दे, फुकट तर हास मग. हा, बघा मित्रांनो, फुकट म्हणल्यावर हसती, विकत म्हणल्यावर नको, बरोबर का?
मग आता मला 100 रुपये द्या, मी हसली मग.
बरं चल, बरं 100 काय, तुला 110 रुपये देतो, नको टेन्शन देऊ
मग आज वडापाव खायला जायचं मग घरी जास्तो आणि घरी गेल्यावर काम काय काम पडलंय, वडापाव खायचा मग.
तुझ्या मनानं. तसं नाही का अर्पिता, तसं काय पण बोल नको ग. किती छान दिसायला लागली बघ बरं सकाळ सकाळ तू दिसते नाही.
तर टेन्शन ग बसावं का आपलं, माणसं बघायला चला लगेच.